नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मित्र हो, आज आपण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मराठी कविता पाहणार आहोत. या मराठी कविता आपण आपल्या प्रिय व्यक्तीला वाढदिवशी पाठवू शकता. तर चला सुरू करूया. तिमिरात असते साथ तुमची, आनंदात तुमच्याच कल्ला असतो. अनुभवी आणि निरपेक्ष असा कायम तुमचा सल्ला असतो. आपणास वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. हसत रहा, बहरत रहा, करा मनातील पूर्ण इच्छा. वाढदिवसाच्या तुम्हाला आभाळभर शुभेच्छा. Happy birthday. साध ही तुझ्या मनाची नेहमी माझ्या मनापर्यंत ठेवायची. मैत्रीची ही घडी अनंत काळासाठी आपण जपायची. वाढदिवसाच्या अनंत मंगलमय शुभेच्छा. कधी मित्र तर कधी सल्लागार असतात आपण. मस्ती असो वा सिरियस गोष्ट, प्रत्येक वेळी माझ्या सोबत असतात आपण. आपणास हॅपी बर्थडे. फुले बहरत राहो आयुष्याच्या वाटेत, हास्य चकाकत राहो तुमच्या चेहऱ्यात. प्रत्येक क्षणी मिळो आनंदाचा बहर तुम्हाला, हीच प्रार्थना माझी परमेश्वराला. वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा. वाढदिवस एका दिलदार मनाचा, वाढदिवस एका दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस आमच्या मित्राचा, वाढदिवस मित्राहून मोठ्या असणाऱ्या आमच्या भावाच्या. जे जोडले जाते ते नाते, जी जडते ती सवय, जी थांबते ती ओढ, जे वाढते ते प्रेम, जो संपतो तो श्वास, पण निरंतर राहते ती मैत्री आणि फक्त मैत्री. माझ्या प्रिय मित्राला वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. सुखाच्या क्षणी ज्यांना आग्रहाचे निमंत्रण द्यावे लागते, पण दुःखात जे क्षणभरही मागे राहत नाही, अशा माझ्या प्रिय व्यक्तीला वाढदिवसाच्या अनेक शुभेच्छा.